आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, जर आपण वर्ग 11वीमध्ये सध्या शिकत असाल आणि आत्तापर्यंत कोणत्याही क्लासेसला आपण लावलेले नसेल तर आपल्याकरिता एक सुवर्ण संधी Chintamani institute of science Pusad घेऊन आलेले आहे. 1 डिसेंबरपासून वर्ग 12वीची स्टेट बोर्ड CETची बॅच आम्ही सुरू करत आहोत. या बॅचमध्ये आपण प्रवेश घेऊन 12वीच्या वर्गाच्या सिलेबसला पहिल्या दिवशीपासून लाभ घेऊ शकता. आणि आपणास माहिती असेलच की शासनाच्या खूप साऱ्या अभ्यासक्रमांमध्ये 12वीनंतर स्टेट बोर्डला प्राधान्य दिलेलं नाही, तर CETच्या मार्कांचा स्कोअर चांगला असेल तरच तुम्हाला चांगल्या ठिकाणी प्रवेश घेता येणार आहे. त्यामुळे येणाऱ्या स्पर्धेला लक्षात घेता CETचे क्लासेस करणे हे अत्यंत गरजेचं आहे. गेल्या अनेक वर्षापासून चिंतामणी इन्स्टिट्यूट पुसद शहरामध्ये चांगले रिझल्ट देऊन पहिल्या क्रमांकावर राहिलेले आहे. तर आपणही या संधीचा लाभ घ्यावा आणि येणाऱ्या वर्ग 12वीच्या बॅचला 1 डिसेंबरपासूनच जॉईन करावे व उज्ज्वल भविष्याकरिता एक चांगला निर्णय घ्यावा. या ठिकाणी मी सर्व पालकांना व विद्यार्थ्यांना आवाहन करतो की आपण आमच्या चिंतामणी इन्स्टिट्यूट ऑफ सायन्सच्या आसेगावकर नगर येथील शाखेमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन आपला प्रवेश निश्चित करावा व येणाऱ्या 1 डिसेंबरच्या बॅचचा सर्वांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.